उन्हाळ्यात प्रत्येकाला थंड काहीतरी खावंसं वाटतंच, म्हणून आपण आईस्क्रीम, कुल्फी, वेगवेगळ्या प्रकारच्या थंड पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो आणि आंबा विशेष उन्हाळ्यामध्ये तर असतोच. तर चला अशाच आज आपण आंब्यापासून बनवणाऱ्या कुल्फीची रेसिपी बघणार आहे. करायला एवढी सोपी आहे आणि खायला एवढी टेस्टी लागते, मुलांना तर खूपच आवडते. कारण आज आपण त्रुटी फ्रुटी टाकून मस्त आंबा टाकून घरच्या घरी एकदम मस्त या मोल्डमध्ये कुल्फी बनवणार आहे. तर अशाच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी घरच्या घरीच मँगो कुल्फी बनवणार आहे. त्यासाठी मी 1.5 लिटर दूध उकळायला ठेवलेलं होतं. तुम्ही अर्धा लिटर दुधाची पण कुल्फी करू शकतात, पण एकाच वेळेला मी खूप सारं करून ठेवलं, कारण की उन्हाळ्याच्या दिवसात प्रत्येकाला थंड नेहमीसाठी पाहिजे असतं. त्यामुळे बेस एका वेळेला करून ठेवलं तर कुल्फी आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा मोल्डमध्ये करून टाकू शकतो. आता मी 1.5 लिटर दुधासाठी किमान 3 चमचे कस्टर्ड पावडर टाकलेला आहे. अगदी पोहे खायचा जो चमचा आहे त्याने मी 3 चमचे भरून कस्टर्ड पावडर टाकलेला आहे. आणि कस्टर्ड पावडर थंड दुधामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे. गरम दुधामध्ये मिक्स केलं तर त्यामध्ये थोड्याशा गाठ वगैरे राहतात, त्यामुळे काळजीपूर्वक थंड दूध अगोदर काढून त्यामध्ये मिक्स करायचं. आणि दूध अर्धं उकळल्यानंतर, दुधाचा अर्धा भाग तयार झाल्यानंतर आपल्याला ते कस्टर्ड पावडर मिक्स करायचं आहे. आता दूध उकळलं की आपण त्यामध्ये किमान 1 कप साखर टाकणार आहे. मी 1.5 लिटर दुधासाठी किमान 150 ते 200 ग्रॅमच्या आसपास साखर टाकलेला आहे. साखर टाकल्यानंतर मी 1 चमचाभर विलायची पावडर टाकून किमान 10 ते 15 मिनटं मस्त कस्टर्ड पावडर विलायची उकळून दिलेली आहे. साखरपणे पूर्णपणे विरघळल्यानंतर घट्ट असं आपलं दूध तयार झालेलं आहे आणि हे दूध मी साईडला थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. दूध तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण चालेल. आता मी 2 ते 3 आंबे घेतलेले आहे. आंब्याचे प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जादा घेऊ शकतात, पण शक्यतो 2 आंबे एका मोल्डमध्ये भरपूर होतात. मी 2 आंबे घेतलेले आहे आणि बाकीचं जे कस्टर्ड पावडरचं आपण जे दूध बनवलेलं आहे ते घेत आहे. किमान मी 2 आंब्यासाठी 2 कप कस्टर्ड मिल्क त्यामध्ये टाकलेलं आहे. अंदाजे टाकलेलं आहे, पण परफेक्ट त्यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे दूध टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून आंबा एकदम गर तयार करून घ्यायचा. त्यानंतर मी थोडीशी साखर टाकत आहे. तुम्हाला जर गोडचे प्रमाण जास्तीचे आवडत असेल तर साखरेचे प्रमाण टाका, नाही टाकले तरी पण चालेल. आणि त्यावरती त्रुटी फ्रुटी मात्र आवर्जून टाका, म्हणजे टेस्ट मस्त लागते. आता यानुसार पूर्ण बेस मिक्सरमधून फिरवल्यानंतर मी कुल्फी मोल्ड माझ्याकडे या साईजचे आहे, मी या साईजच्या कुल्फी मोल्डमध्ये हा पूर्ण बेस टाकत आहे. एक एक करत तुम्ही कुल्फी मोल्डमध्ये हा पूर्ण बेस टाकून घ्या.
कुल्फी मोल्डमध्ये सेट करण्यासाठी त्यावरती आता पूर्ण आपण जे कवरअप म्हणून त्याचे पूर्ण झाकण लावून घेणार आहे. एकदम मस्त कुल्फी तयार होण्यासाठी कुल्फी मोल्डला यानुसार मी आता झाकण लावून फ्रीजरमध्ये किमान 8 ते 9 तासासाठी ठेवलेलं होतं. हे बघा, 8 ते 9 तासासाठी मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे आणि कुल्फी एकदम मस्त अशी सेट झालेली आहे. आणि कुल्फी काढण्यासाठी मी एका टोपल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन अगदी अलगद पाण्यामध्ये बघा यानुसार आपल्याला तो मोल्ड फिरवायचा आहे. अगदी 2च मिनटं फिरवायचा आहे, जास्त वेळ फिरवलं तर पुन्हा कुल्फी मेल्ट होईल. आणि किती झटपट निघते बघा आपली कुल्फी, काय भारी झालेली आहे, एकदम मस्त टेस्टी टेस्टी आहेच, पण मोल्डमधून इतकी इझिली पटकन अशी कुल्फी निघते. दिसायला एकदम मस्त दिसते आणि करायला तुम्ही तर बघितलंच किती सोपी आहे. तर अशीच रेसिपी एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त खा, मस्त राहा. Thank you.